नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची ग राणी या आजच्या भागामध्ये त्याने एका माणसाला सर्व गावासमोर बांधून ठेवलेले असते आणि त्या माणसाने म्हणजे त्या सख्याने एक गुन्हा केलेला असतो, कारण आपली बायको असताना दुसरं लग्न केलेले असते आणि सर्वजण तेथे न्यायनिवाडा करण्यासाठी जमलेले असतात. तर ती जी स सख्याची बायको असते ती सत्याला रडतच सांगत असते की खरंच माझ्या नवऱ्याने खूप मोठा गुन्हा केला आणि माझ्याबरोबर लग्न केले आणि मला त्या डोंगर कपारीतल्या झोपडीमध्ये नेऊन ठेवले आणि याच्या झोपडीत गेल्यानंतर मला समजले की याने अगोदरच तिकडे एक बाई ठेवली होती. कबीर आणि गुंजासुद्धा तेथे आलेले असतात, भूत्यासुद्धा, आणि सर्वजण हे ऐकत असतात. आणि जो सख्या असतो त्याला समोर झाडाला बांधलेले असते. तेव्हा सख्या लगेच मान खाली घालतो. तेव्हा सत्या म्हणतो की काय रे, हे सर्व खरं आहे का? तू मान खाली घातली त्यावरूनच समजते की तू हा गुन्हा केला आहे. तुझ्या लेकीशी आणि तुझ्या बहिणीशी, आईशी जर असे कोणी वागले असते तर चालले असते का तुला? तेव्हा तो सख्या मुद्दाम रडतच म्हणतो की मी काही केलेले नाही. तेव्हा सध्या त्याचे एक सणकण कानाखाली देतो आणि सत्या त्या माणसाला म्हणतो की तुला माहिती आहे ना की सत्याच्या अदालतमध्ये खोटं जे कोणी बोलतो त्याला काय शिक्षा दिली जाते ती. तेव्हा सध्या त्या माणसाच्या सणकणी कानाखाली देतच असतो. तेव्हा तो माणूस कबूल होतो, म्हणजे तो सख्या, की हे खरं आहे की माझी अगोदर बायको होती, परंतु मी जे काही सांगतो ना ते तर ऐकून घ्या. कबीर आणि गुंजा घाबरतच एकमेकांकडे बघू लागतात. अंगदसुद्धा तेथे असतो. तेव्हा सत्या त्या सख्याला म्हणत असतो की आता जे काही ऐकायचं आहे खरं ते तुझ्या खऱ्या बायकोच्या तोंडातूनच आम्हाला ऐकायचे. सत्या तेथे विचारतो की याची पहिली बायको कुठे आहे? तर एक बाई हात जोडून म्हणते की मी आहे त्याची पहिली बायको जिनी. तेव्हा सत्या तिला विचारतो की हा दुसरी बायको करायला निघाला तेव्हा त्याने तुला विचारले होते का? तेव्हा ती बाई म्हणते की नाही, कारण उरावर सवत कोणाला चालेल चालेल आणि याने मला एकदा सुद्धा विचारले नाही. तेव्हा सत्य म्हणतो की काय रे, एक बायको असताना दुसरीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालणे घातलं आणि हे सत्याचं गाव आहे, सत्याचं गाव असताना तुला करायला तुझी हिंमतच कशी झाली? आणि ये नालायका, दुसरं लग्न करा करण्याअगोदर पंचायत बोलून तिला जर सोडचिठ्ठी दिली असती तर तिचा रस्ता तरी मोकळा झाला असता. या बायकोचं काय होईल होईल याचा जरासुद्धा विचार केला नाही, म्हणजे तू तिला धोका दिला. सत्या भयंकर चिडलेला असतो. अख्खी जिंदगी त्या बाईची तू खराब करून ठेवली असे तो सख्याला म्हणतो. तर सख्या रडतच मला माफ करा असे सत्याला हात जोडून म्हणतो. सत्या म्हणतो की अरे तू एखाद्याचा मुर्दा पाडला असता तर एकाच टायमाला त्याची मौत झाली असती, पण तुझ्या ह्या कर्तव्यामुळे त्या बाईला रोज तिची अख्खी मौत भरावी लागणार, म्हणजे तिला मेल्यासारखे जीवन जगावे लागणार, याचा तू विचार केलास का? तेव्हा सख्याची दुसरी बायको म्हणते की सत्यदादा मला न्याय द्या, मी इथे येण्या अगोदर तिकडे सरपंचाकडे गेले होते, परंतु मला तिथे सुद्धा न्याय मिळाला नाही. सत्या विचारतो की तू सरपंचाकडे गेली होती का? तर ती बाई म्हणते की हो, आणि काही उपयोग झाला नाही. आणि भूत्याकडे बघत म्हणते की हा भूत्यासुद्धा लांडगा तसलाच आणि तो सरपंच सुद्धा. भूत्या तर खूपच घाबरतो. कबीर आणि गुंजा तर एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा ती बाई रडत सांगत असते की मला न्याय द्यायचा सोडून तो मला म्हटला की पहिल्या बायकोबरोबरच नांद, कारण डोंगरवाडीमध्ये दोन तीन बायका ठेवणे ही काही नवी रीत नाही. तेव्हा सत्या भूत्याला म्हणतो की काय रे, दोन तीन बायका म्हणजे करणे म्हणजे काय खेळ वाटला का तुझ्या बापाला? आणि सत्या असताना डोंगरवाडीच्या लोकांना असे दिवस बघायला लावतात का? सत्या भूत्यावर खूपच चवताळलेला असतो आणि बाई कुठली असो तिच्यावर जुल्म करणाऱ्याला आणि तिचा फायदा उठवणाऱ्याला शिक्षाही झालीच पाहिजे, कारण बाईची अब्रू ही एक खूप मोठा दागिना असतो. ज्याला राखता नाही आला तो माणूस नसतो, तो फासावर म्हणजे फाशीवर चढवण्याच्या लायकीचा असतो. आणि सत्या रागाने धन्याला सांगतो की याला नदीच्या मधोमध घेऊन जा आणि पाण्यामध्ये ढकलून द्या. तर तो सख्या खूपच घाबरलेला असतो आणि इकडे कबीर आणि गुंजाची सुद्धा अवस्था तीच झालेली असते, कारण त्यांची सुद्धा परिस्थिती तीच असते. हातपाय चांगले असतील तर पोहत येईल आणि नाही तर मरेन पाण्यामध्ये. तेव्हा सख्या खूप घाबरलेला असतो. तर कबीर म्हणतो की थांबा आणि तुम्हाला असे कुणाच्या असे कुणाच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार नाही, म्हणून तो सत्याला अडवतो. तेव्हा सत्या म्हणतो की कबीर बाबू जसे ऑफिसमध्ये बसता आणि भाषणं देता तसे इथे करू नका. मध्यस्थी करायला आले ना मग ते वेगळं प्रकरण आहे, त्यामुळे तुम्ही तिकडे बोला, तिकडे तुमचं आम्ही सर्व काही ऐकून घेऊ, परंतु येथे तुमचं काही ऐकले जाणार नाही. इकडे तोंड खुपसण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुमच्यापेक्षा चार पावसाळे मी जास्त बघितलेले आहे, येथे तुमचं काही चालणार नाही. तेव्हा सत्याचे सहकारी त्या माणसाला घेऊन जात असतात आणि त्याच्या बायका रडत असतात आणि सत्या तिच्या डोक्यावर ते हात ठेवून निघून जातो. तर कबीर म्हणत असतो की आओ थांबा, परंतु कोणीही ऐकत नाही, सर्वजण निघून जातात. तर गुंजा ही कबीरजवळ येते आणि साहेबा, आत्ता या परिस्थितीमध्ये सत्यदादाला आपण आपल्याबद्दल काही सांगायला नको. जो माणूस दुसऱ्या बाईबद्दल जी जखम आहे तो बघून इतका चिडतो म्हणजे इतका रागवतो, तर स्वतःच्या मुलीची झालेली जखम बघून तो तर आकाश पाताळ एक करेल. त्यामुळे सत्यदादाला काहीच सांगायला नको. तेव्हा कबीरला मात्र मृण्मयीला जे प्रॉमिस केलेले असते की डोंगरवाडीतून परत जेव्हा येशील तेव्हा तू माझा झालेला हवा. तेव्हा कबीर गुंजाला म्हणतो की मी तुला परत तर घेऊन जाऊ शकत नाही, खरंच आपला खूप मोठा असा डाव हुकलाय आणि मला हे सर्व माझ्या आयुष्यामध्ये नको, परंतु हे माझ्या आयुष्यामध्ये काय घडते म्हणून कबीरला खूप टेन्शन येते. त्यानंतर इकडे घरी उमेर आलेला असतो. मधू सर्वांसमोर त्याला विचारत असते की अरे हे सर्व काय चालू आहे, गेले तीन दिवस झाले कबीरचा फोनसुद्धा लागत नाही, रेंज नसते.
घरात कुणाशीच कबीरचं बोलणं झालं नाही. काय हे सर्व? तेव्हा उमेर म्हणतो की मी काय केले आई? तेव्हा सुबोध म्हणतो की अरे असं काय बोलतो, तू तर त्याचा जिगरी दोस्त आहे, तुला नक्की काहीतरी बातमी मिळाली असणार. उमेर म्हणतो की खरंच मला याबद्दल काहीच माहिती नाही. तेव्हा काका म्हणतात की अरे ऑफिसमध्ये काहीतरी रिपोर्ट तर तो आलाच असेल ना? म्हणतो की नाही हो काका, सरकार कोणत्याही बातम्या लीक होऊन देत नाही. तेवढ्यात मृण्मयी ही उमेरसाठी समोसे घेऊन येते आणि तुम्हाला आवडतात म्हणून तुमच्यासाठी खास बनवले असे म्हणते. तर उमेर समोसे घेतो. तर सुबोध म्हणतो की काय फक्त समोसेच बनवलेत का? तू त्याच्यासाठी त्याच्या आवडीचा आणखीन शीरखुर्मा बनव. आणि मृण्मयी एक गोष्ट लक्षात ठेव की तू त्याला कितीही त्याच्या आवडीचे खाऊ पिऊ जरी घातले तरी तो कबीरबद्दल आपल्याला काहीच माहिती देणार नाही. आणि काकू ह्या दोघांनी ठरवूनच टाकलेले आहे की आपल्याला काहीच माहिती होऊन द्यायचे नाही. तर उमेर म्हणतो की अरे बिरादर, खरंच मला काहीच माहिती नाही. तर मृण्मयी ही उमेरला सांगते की तुम्ही कबीरसोबत जायला पाहिजे नव्हते, कारण तुमची सोबत त्याला झाली असती. तेव्हा उमेर म्हणतो की सरकार काही गुप्त ठेवतात आणि आम्हाला दोघांना एकत्र कोणीच जाऊन दिले नसते, कारण कबीर तेथे एक पत्रकार म्हणून नाही तर एक मध्यस्थी म्हणून गेलाय. तर मृण्मयी म्हणते की पण अजून एकही बातमी तिकडून आली नाही आणि बद्दल कुठलीही एक बातमी व्यवस्थित मिळत नाही. तेव्हा उमेर म्हणतो की येईनो उद्या परवा. तर मृण्मयी म्हणते की जर तो परवापर्यंत नाही आला तर मी स्वतः डोंगरवाडीला निघेन. तर उमेरला लगेच ठसका लागतो. तर मधू लगेच त्याला पाणी पिण्यासाठी देते. तर मृण्मयी म्हणते की त्याच्या ड्युटीच्या आड यायचं नाही म्हणून मी इतक्या दिवस गप्प बसले आणि होऊन दे त्याच्या ड्युटी पूर्ण, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी शांत आहे आणि एकदा मी नवरा असण्याच्या प्रत्येक ड्युटी त्याच्याकडून कशी निभावून घेते ते तुम्ही बघतच राहा. त्यानंतर इकडे कबीर बसलेला असतो आणि त्यांना मिनिस्टर साहेबांचा फोन येतो. तेव्हा अंगद मात्र चोरून कबीरचे सर्व फोटो काढून घेत असतो. तेव्हा मिनिस्टर साहेब कबीरला म्हणतात की तुमच्याकडून अजून एकही बातमी आली नाही आणि असे ऐकायला आले की डोंगरवाडीमध्ये तुमचं तर खूप जंगी स्वागत झाले आणि डोंगरवाडीमध्ये जावायचं हे स्वागत सोडून कुणी असे स्वागत करत नाही. तर कबीर तर खूपच घाबरतो. तेव्हा मिनिस्टर साहेब पुन्हा म्हणतात की डोंगरवाडीमध्ये आपला माणूस सुखरूप आहे हे तर तुम्ही शोधून काढले आणि सत्याला असेच आपल्या बाजूने ठेवा आणि प्रयत्न करत राहा. म्हणून मिनिस्टर साहेब हे कबीरवर खुश होतात. तेवढ्यात तेथे गुंजासुद्धा येते. तेव्हा मिनिस्टर साहेब पुढे कबीरला सांगतात की उद्या तुम्ही सत्याला घेऊन डोंगर कपारीच्या पुढे एक पायवट रस्ता आहे तेथे या, तेव्हा आमचे अधिकारीसुद्धा तेथे आलेले असतील.
आणि एकदा चर्चा झाली की तुम्ही लगेच इकडे निघून येऊ शकता. तर कबीर म्हणतो की हो, उद्या चर्चा झाल्यानंतर मी लगेच इथून निघणार. आणि तो गुंजाकडे बघून हे सर्व बोलत असतो. मिनिस्टर साहेब म्हणतात की उद्याचा दिवस तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, आपल्या सर्व अटी तुम्हाला माहिती आहेत ना? तर कबीर हो सा बोलत असतो आणि मी सर्व व्यवस्थित करतो असे सांगतो. तेव्हा मिनिस्टर साहेब तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे, कबीर सरपोतदार आणि ऑल the best करून ते फोन ठेवतात. तेव्हा गुंजा ही कबीरला म्हणते की तुम्ही आय जेवणासाठी चला, आईसुद्धा वाट बघते. तेव्हा कबीर आतमध्ये जायला निघतो तर गुंजा लगेच विचारते की उद्याच जाणार का तुम्ही? कबीर म्हणतो की हो, आणि उद्या बोलणी झाल्यानंतर मग काय ते ठरवू. तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा, मी तुमचं सर्व बोलणे ऐकलेले आहे आणि अंगद हे फोटो काढत असतो. तेव्हा गुंजा कबीरला म्हणत असते की तुम्ही मला एखादे कारण सांगून ठेवा, मग ते कारण मी यांना सांगेल, मग आपण पुढे काय ते बघू आणि एकदाचे मोकळे होऊ. कबीर मात्र काही उत्तर न देता आतमध्ये निघून जातो. तर अंगद विचार करतो की नेमकं हिला कसलं कारण हवं आहे आणि काय कारण ते शोधून काढावेच लागेल. आणि त्याच वेळेस गुंजाचे लक्ष अंगदवर जाते तर अंगद लगेच गुपचूप लपतो. गुंजा म्हणते की कोण आहे रे तिकडे असे ओरडते तर कबीर धावतच येतो आणि कोण आहे का असे विचारतो. तर गुंजा म्हणते की नाही, एखादे कुत्रं असेल आणि ती आतमध्ये निघून जाते. तर गुंजा आतमध्ये येऊन बाबळीला म्हणते की काय गरज होती तुळसाकाची झोपडी सजवण्याची. तर बाबळी म्हणत असते की अगं आपल्या झोपडीमध्ये त्या म्हातारीने काही व्यवस्थित होऊन दिले नसते. गुंजा विचारते की अगं ती कडूआजी काही बोलली का, सत्यदादाला काही सांगितले का? बाबळी म्हणते की नाही. बाबळी म्हणते सत्य म्हणतो की हिची म्हणती पारच गेलेली आहे. तेव्हा गुंजा विचारते की गावातील लोकांना काही सांगते का, ही कोणत्या शहरात गेली होती, काय करत होतीस? बाबळी म्हणते की नाही. बस स्टँडवर जाते आणि तेथील लोकांना फक्त हेच विचारून येते की डोंगरवाडीची बस कधी आहे आणि कधी जाती, आणि सर्वत्र फिरून परत संध्याकाळी घरी येते. गुंजा पुढे विचारते की तिला इथे कोणी आणून सोडले याबद्दल काही सांगते की नाही? बाबळी म्हणते की नाही अगं, फक्त इतकं सांगते की कोणीतरी मसन्या तिला इथे सोडून गेला. बाबळी त्यावर सांगते की अगं त्या सुमीचं ऐकलं का तू? तर गुंजा म्हणते की काय झाले? तेव्हा बाबळी म्हणते की अगं नवऱ्याने टाकून दिले म्हणून तिने स्वतःला फाशी दिली. गुंजा म्हणते की काय सांगते? बाबळी म्हणते की अगं या डोंगरवाडीमध्ये नवऱ्यानं जर टाकून दिलं तर ती म्हणजे जीवन आहे ना ते एका मौतीपेक्षा जास्त हे ज कठीण आहे, कारण हे लोक दारावर टिपत असतात. गोंडा घोळून तिच्या सोबती बसायचे म्हणून तिने स्वतःला संपवले. तर गुंजाच्या डोळ्यात पाणीच येत असते आणि गुंजाला घाम फुटलेला असतो. तर बाबळी म्हणते की तुला काय झाले घाम फुटायला, परंतु तुला आणि जावईला एकत्र बघूनच मी खुश आहे.
तर गुंजा तोच विचार करत असते आणि तिला सत्याचे बोलणे आठवून सर्व टेन्शन येते. तेवढ्यात कबीर येतो आणि कबीरसुद्धा गुंजाला म्हणतो की खरंच मी खूप वैतागलेलो आहे आहे मला असा एक गुंता सोडवण्यासाठी मी इथे आलो, परंतु दहा गुंते वाढले, त्यामुळे आयुष्यच नको वाटायला लागले. तर गुंजा लगेच त्याच्या तोंडाला हात लावते आणि प्लीज असं आयुष्य संपवण्याची भाषा करू नका असे म्हणत असते. तर अंगद गुपचूप हे फोटो काढत असतो. गुंजा रडतच म्हणते की साहेबा तुम्ही इथे थांबू नका, मी खूप काळ्या कपाळाची आहे, नाहीतर माझं नशीब तुम्हाला सोडणार नाही. तर कबीर म्हणतो की मग मी गेल्यानंतर तुझे काय, तू काय उत्तर देणार यांना? तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये मृण्मयी ही आपल्या कपाळामध्ये करंड्यातील कुंकू भरवत असते आणि त्याचवेळीस ते करंडा खाली सांडला जातो. मृण्मयी खूपच घाबरते आणि कबीर हा संकटात तर नसेल ना, आणि देवा माझ्या कबीरला काही होऊन देऊ नको. त्याचवेळीस इकडे कबीर एका हल्ल्यामध्ये गुंतलेला असतो आणि गोळ्या ह्या पूर्णपणे झाडल्या जात असतात. तर कबीर स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचवेळीस कबीरला वाचवण्यासाठी गुंजा एका तुटक्या म्हणजे टिपाडातून तेथून येत असते आणि कबीर तिला बघून गुंजा असे बोलतो. तर गुंजा साहेबा असे बोलते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.